मग गेल्या अनेक वर्षापासून इथला शेतकरी जो आहे तो ऊस उत्पादक शेतकरी म्हणून प्रसिद्ध आहे. आमच्या भागातील हा कारखाना नामांकित कारखाना होता. तो पूर्वी स्वर्गीय मोरूभाऊ वानखडे यांच्या अखत्यारीखाली होता. त्याच्यानंतर सन्माननीय गडकरी साहेबांनी तो हँडओव्हर झाला त्यांना आणि त्यानंतर अनेक वर्षापासून सर्व शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये ऊसाची लागवड करतात आणि आतापर्यंत कारखान्याला सहकार्यच करत आलेले आहे. आता जी काही परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे त्याच्यामध्ये काय झालंय की बराचसा ऊस हा यांच्याच दुसऱ्या कारखान्यामध्ये जातो आहे आणि ते जात असताना इथून सर्व वजन न करता कारखा त्या कारखान्यामध्ये जाऊन मोजमाप होते. त्याच्यामध्ये बऱ्याचशा ऊस गाडीच्या खाली पडून जातो, कोणी विकतात. अनेक साऱ्या शेतकऱ्यांच्या तक्रारी या निमित्ताने आला. दुसरी गोष्ट अशी का वेळेवर ऊस तोड होत नाही, हा एक जिनाईन प्रॉब्लेम आहे. जंगली श्वापदांचा मोठा त्रास आहे, त्याच्यामुळे ऊसाचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे आणि म्हणून या सर्व भागातल्या सर्व शेतकऱ्यांनी कारखाना प्रशासनाला या सर्व गोष्टीची माहिती दिली. परत जे टोळीवाले आहे ते सुद्धा का शेतकऱ्यांकडनं पैसे वसूल करून कटाई करण्याचा प्रयत्न करतात. सर्व शेतकरी जे काही आता संकट निर्माण झालेले आहेत वेगवेगळे पावसाळ्यापासून, त्याच्यामुळे हतबल झालेला असताना या प्रशासनाने कुठल्या प्रकारची दखल शेतकऱ्याच्या निवेदनाची घेतली नाही आणि त्याच्यामुळे काही दिवसापूर्वी निवेदन दिलं, सकारात्मक चर्चा झाली, परंतु त्याच्यावर तोडगा काढण्याच्या ऐवजी त्यांनी कुठलीही उपाययोजना केली नाही आणि म्हणून मोठ्या संख्येने आज या कारखान्यावरती सर्व शेतकरी बांधव एकटवलेले आहेत. शेतकऱ्यांच्या मागण्या अतिशय जिनाईन आहे, काही फार मोठ्या मागण्या नाही आहे. ऊस जो आहे या बंदी क्षेत्रामधला जो ऊस आहे कारखान्याचा, त्याचं माप जे आहे ते कारखान्यामध्येच व्हावं, इथं त्याची मेसेज आपल्या मोबाईलवरती मिळावा. त्याच्यानंतर पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्यांना त्याचं हक्काचं पेमेंट मिळावं आणि जे कोणी टोळीवाले लोक आहेत त्यांनी कुठल्या प्रकारचं आर्थिक शोषण शेतकऱ्यांचं करू नये, या थोड्याफार मा म्हणजे मामूली मागण्या आहेत प्रशासनाच्या दृष्टिकोनातून आणि प्रशासना प्रशासनाने याच्यामध्ये सकारात्मक भूमिका घ्यावी अशा प्रकारचं आव्हान सर्व शेतकरी बांधवांनी या ठिकाणी केलेलं आहे. याचं कारण असं आहे मॅडम की गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्यांनी अतिशय सकारात्मक भूमिका, सहकार्याची भूमिका या कारखान्याच्या दृष्टिकोनातून राबवलेली आहे आणि म्हणून त्यांना सुद्धा दुःख आहे की एवढ्या मोठ्या संख्येने आपल्याच मागण्यासाठी आपल्याच कारखान्यावर यावं आणि निवेदन द्यावं, ही त्यांच्यासाठी देखील शोकांतिका शोकांतिका आहे. आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, आपल्या वतीनं मी प्रशासनाला विनंती करतो की याच्यातून आपण तात्काळ तोडगा काढावा. सर्व शेतकऱ्यांच्या ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टीच्या माझ्या मागण्या आहेत त्या तात्काळ मान्य कराव्या आणि <clears throat> जो शेतकरी सर्व प्रश्नांनी हवालदिल झालेला आहे अशा शेतकऱ्यांना आपण खऱ्या अर्थाने आमच्या मागण्या तात्काळ मान्य करून दिलासा द्यावा, ही या निमित्तानं मी आपल्या सर्वांच्या वतीनं प्रशासनाला विनंती करतो.